हे कशा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वर ते बोलले पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष महोदय लक्षवेधी चालू असताना अपघात महत्वाचा आहे धोकादायक अपघात टळले आहे त्या मताचे आहे पण लक्षवेधी चालू असताना पॉईंट ऑफ ऑर्डर अध्यक्ष महोदय चेअर मान्य जयंत पाटील साहेब अध्यक्ष महोदय ज्यावेळेला चेअरवर होते त्यावेळेला त्यांना त्यांनी परवानगी दिली होती आणि त्याच्यामुळे आता घेतली आता वेळ न दवडता पुढची उद्या पडतात घेतो घेतो पहिले लक्षवेधी एक अध्यक्ष महोदय मगाशी आपण जाहीर केलेलं की मुख्यमंत्री महोदय येण्याची वाट बघू आणि मग आपण ही लक्षवेधी घेऊ आता तसं काही दिसत नाही तरी मी प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय अपघातामध्ये मृत झालेल्या लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत देण्यासाठी तेवीस जानेवारीला प्रस्ताव सादर केला आहे मी जवळपास दीड महिना उलटून गेला तरी अद्याप अध्यक्ष महोदय आपल्या या अपघाताच्या मोबद अपघाताच्या बाबतीत ज्यांची जवळपास नऊ जणांचा मृत्यू झाला आणि फाटा ते नारायणगाव या टप्प्यातील सभापती कॉर्नर या ठिकाणी अध्यक्ष म्हणजे नाशिक पुणे महामार्गावरचा अपघात आहे नऊ जणांचा मृत्यू झाला उत्तरात आपण सांगितलेलं आहे मंत्री महोदय की काय काय काळजी घेण्याची आता सूचना दिलेली आहे पण अध्यक्ष महोदय ज्यांना मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री सहायता निधीतून झालेली आहे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे ते दीड महिना झाला तरी अद्याप प्रस्ताव मंजूर झालेला नाही तर या नाशिक पुणे महामार्गावरील नारायणगावच्या जवळच्या झालेल्या अपघातात जे ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना मदत कधी देणार आणि विलंबाची कारण काय आणि कधी हा प्रस्ताव मंजूर होणार अध्यक्ष महोदय